काँग्रेसनं साथ सोडल्यानं चंद्रहार पाटील यांच्यासाठी निवडणूक उभे करण्याचे कठीण असं आव्हान चंद्रहार पाटलांसमोर उभं आहे. संजय राऊत यांचा दुसरा दौरा देखील अयशस्वी, मुक्काम ठोकून देखील काहीच हाती लागलेलं नाही अशी जोरदार चर्चा. जयंत पाटील यांची चंद्रहार पाटलांना किती मदत मिळणार हाच खरा प्रश्न. काँग्रेस नेते वर करणे चंद्रहार यांच्या सोबत फिरताहेत तरी आतून विशाल पाटील यांच्या सोबतच राहणार, आमचं ठरलं चा नारा आता सोशल मीडियापासून गावागावात चर्चा, आमचं ठरलं विशाल दादांना साथ. काँग्रेसनं विशाल पाटील यांच्यावर कारवाई केल्यास त्यांनाच सगळ्यात जास्त सहानुभूती मिळणार यात तीळ मात्र शंका नाही. कारवाई करून देखील चंद्रहार पाटील यांची पीछेहाट होण्याची दाट शक्यता. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्यातील सांगलीला जी सभा मिळणार होती त्याची शक्यता आता कमी आहे आणि संजय राऊतांवरच सांगली लोकसभा निवडणूक म्हणजे चंद्रहारांची मदार ही संजय राऊतांवर आहे. अल्पशक्तीची शिवसेना आणि कोणतीही तयारी नसताना मैदानात उतरलेले चंद्रहार यांच्यासाठी लोकसभेची निवडणूक अत्यंत कठीण. पहिल्या टप्प्यातच चेहरे पाडून शिवसैनिक करताहेत प्रचार. सांगली लोकसभेची निवडणूक ही संजय काका पाटील आणि विशाल पाटील यांच्यात रंगण्याची दाट शक्यता. विशाल पाटलांना गेले 5 वर्ष विशाल पाटील लोकसभेची तयारी करतायत आणि विद्यमान खासदार भाजपाचे उमेदवार संजय काका पाटील यांनी गाव पिंजून काढलाय, अनेक निधी आणलाय. खरंच तो निधी उपयोगी पडलाय का? वसंतदादांची पुण्याई, प्रकाश बापूंची पुण्याई, प्रतीक पाटलांचे केलेले काम किंवा शैलजाभाभी पाटलांचं काम विशाल पाटलांना फायदेशीर ठरणार का? बेरजेचं राजकारण घडणार का? जुनी लोक हाताला मतदान करणार, महाविकास आघाडीला मतदान करणार का? दादांचा नातू म्हणून एक सहानुभूतीची लाट येणार? कारण मागच्या वेळेस ही विशाल पाटलांना तिकीट मिळालेलं नव्हतं, त्यासाठी मोठं षडयंत्र रचण्यात आलं होतं आणि आताही पुन्हा त्याच घटना विशाल पाटलांच्या बाबतीत जर घडत असतील तर कितपत योग्य आहे विशाल पाटलांवर जो अत्याचार होतोय असंही एकीकडे जनता म्हणते, तर एकीकडे जनतेचं असं मत आहे की खासदार संजय काकांनी बरीच अशी कामं केलेली आहे, बराचसा निधी आणलेला आहे, अनेक दिग्गज नेते भाजपाचे या ठिकाणी संजय काकांच्या सभेसाठी येणार आहे आणि चंद्रहार पाटील हे नौके आहेत. सुरुवात त्यांनी आत्ताच सुरू केलेली आहे आणि थेट खासदारकीलाच ते छड्डू टोकून उभे राहिलेले आहेत. आता खासदार संजय काका पाटील हेही तसे जुने पैलवानच आहेत. मग संजय काकांना चितपट करण्यासाठी नवा आलेला पैलवान खरंच सक्सेस होईल का, याकडे मात्र संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलंय. उद्धव ठाकरे काही वाटेल ते झालं तरी आपला निर्णय बदलत नाही असं थेट एका राजकीय नेत्यानं सांगितल्यानंतर आता भविष्यात पुन्हा एकदा अर्ज माघार घेण्यासाठी विशाल पाटलांना या ठिकाणी कोणतं अमिष दाखवलं जात आहे याकडे मात्र सर्वसामान्य जनतेचं लक्ष आहे. कारण काटेकी टक्कर देत मागच्या वेळेस देखील बॅट या चिन्हावर विशाल पाटील यांनी निवडणूक लढवली होती आणि आताही पुन्हा त्यांनी काँग्रेसशी बंडखोरी करत अर्ज भरलाय. पण संजय राऊतांचं या ठिकाणी थेट असं मत, संजय राऊतांचं असं थेट मत आहे की उमेदवारी अर्ज दाखल केला म्हणजे काही बंडखोरी केलेली नाही असं थेट संजय राऊतांना म्हणायचं आहे. खरं संजय राऊतांचं हे कितपत बोलणं योग्य आहे आणि कालच विशाल पाटलांनी आपल्या भाषणातून सांगितलेलं आहे की मी माघार घ्यायला तयार आहे, पण ही सीट सांगलीची आहे आणि सांगलीची ही सीट काँग्रेसचीच आहे, काँग्रेसचाच दावा इथं आहे, काँग्रेसची सीट इथं निवडून येऊ शकते, तर हा अट्टहास कशाला, मी माघार घ्यायला तयार आहे पण इथं मला राहू देत, पण काँग्रेसच्याच उमेदवाराला तिकीट द्यावं असा अट्टहास विशाल पाटलांनी केलेला आहे. एकूणच काँग्रेसवरती असलेले विशाल पाटलांचं हे प्रेम बोलतंय का ही अडवणूक आहे विशाल पाटलांची, हाही विषय पुन्हा गुलदस्त्यात आहे. आणि हे सगळं राजकारण घडतंय कशासाठी? हे सगळं घडतंय खासदारकीच्या खुर्चीसाठी. जर आपण विचार केला तर संजय काकांच्या वरतीही अनेक भागातली जनता जी आहे ती नाराज आहे. जतचा पाण्याचा प्रश्न आहे, विमानतळाचा प्रश्न आहे, ज्या बेसिक बेसिक गोष्टी आहेत त्या आम्हाला कळत आहेत. आमची मुलं जी आहेत ती शिकायसाठी पुण्या मुंबईला जावं लागते, असा कोणताही उद्योग खासदारांनी सांगलीकरांसाठी आणला नाही, हे शल्य प्रत्येकाच्या मनात आहे. आपापसात भाजपात भरपूर हेवे दावे आहेत हे असं दिसतंय, बोललं जातंय. हे कितपत खरं का ओढाओढीचं राजकारण आहे आणि स्वतःच्या स्वार्थासाठी हे ऐनवेळी संजय काकांना ब्लॅकमेलिंग करण्यासाठी किंवा आपला थोडक्यातच रेट वाढवून घेण्यासाठी अनेक दिग्गज नेते जे आहेत ते खासदारांच्या बाबतीत खालच्या आवाजात असेल किंवा गुपचूप अशी जी आहे ती चर्चा आता सुरू आहे आणि ती चर्चा आता सोशल मीडियाच्या माध्यमातून ही दिसते. कितपत खरं कितपत खोटं खासदारांना माहीत. असो, पुढे जाऊया आपण. महत्वाचा मुद्दा बोलणार आहे तो विशाल पाटील आणि विशाल पाटलांच्या घरच्यांची पुण्याई आणि गेले 5 वर्ष त्यांची धडपड जी आहे, ज्यावेळी तिकीट मिळालं नाही त्याच्यानंतरही 5 वर्ष विशाल पाटलांनी प्रत्येक गावागावात आपला संपर्क वाढवलेला आहे, युवकांची फळी केलेली आहे आणि अशाच शिवसेनेनं त्यांना डावललेलं तिकीट, महाविकास आघाडीनं डावललेलं तिकीट, खरंच येणाऱ्या काळात इतका महाविकास आघाडीला फायदा होणार आहे का? चंद्रहार पाटील इतक्या मताधिकांनी निवडून येतील का? चंद्रहार पाटील जर ही निवडणूक लढवून निवडून येणार असतील तर असे कोणकोणते प्लस पॉइंट वाटतंय? दर्शको, आपण सगळेच जण हा कार्यक्रम बघताय. अगदी मान्य शेतकऱ्याचा सर्वसामान्य कुटुंबातील हा मुलगा आहे, परंतु चंद्रहार पाटलांचं सांगली जिल्ह्यासाठी नेमकं योगदान काय, हाही प्रश्न पुन्हा एकदा येतोय. कारण अवघ्या 3 ते 4 महिन्यात सांगलीच्या खासदारकीची निवडणूक लढवण्याचा निर्णय चंद्रहारांनी घेतलाय, तो अत्यंत कौतुकास्पद आहे. पण सांगलीकरांच्या मनात असलेला प्रश्न, सांगलीकरांसाठी नेमकं केलं काय? 2-4 रक्तदान शिबिरं घेतली किंवा स्पर्धा घेतल्या म्हणून तो जनतेचा सेवक होत नाही. गेले 5 वर्ष सर्वसामान्यांचे छोटे छोटे प्रश्न असतात, त्यांच्याकडे बघायचं असतं. कुठल्याच पक्षाची आम्ही बाजू घेत नाहीये, ना भाजपा, ना अपक्ष उमेदवार, ना महाविकास आघाडीचे उमेदवार. पण सर्वसामान्य जनतेनं आता विचार केला पाहिजे की आपण निवडून देणारा खासदार खरंच आपल्या कामी नक्की येईल का? नाहीतर not reachable Sanjay काका बऱ्याचदा असतात. संजय काकांना फोन उचलायलाच वेळ नसतो, कारण प्रत्येक वेळी PS phone उचलतात नेत्यांचे आणि ती मदार दुसऱ्यावर असते. मग आपण मतदान कुणाला करतो? मतदान करताना 10 वेळा विचार करा. आपलं कुठलंही मतदान विकू नका, कारण आपल्याला पुढचे 5 वर्ष काढायचे. आपल्या प्रत्येकाच्या घरात मुलं बाळं असतात, त्यांचं पुढचं फ्युचर असतं. मी म्हणत नाही ह्यांना मतदान करू नका किंवा त्यांना मतदान करू नका, परंतु मतदान केलेल्या उमेदवार किती वेळ आपल्या असतो, किती आपल्या समस्या सोडवतो, किती आपल्या जिल्ह्याचा विकास करतो हे गरजेचं आहे. अनेक उद्योगधंदे आपल्या सांगली जिल्ह्यात यायला हवे होते, किती आले हाही पुन्हा प्रश्न आहे. एकूणच या सगळ्या प्रश्नांच्या बाबतीत आम्ही आवाज उठवतो. तुमची जी मतं आहेत ती आम्हाला कळवा. फार काय मी खोलात जात नाहीये, पण सर्वसामान्यांना जे बेसिक प्रश्न आहे, पाणी, शेरी नाल्याचा प्रश्न, आम्हाला आजही घाणेरडं शेरी नाला मिश्रित पाणी प्यावं लागतो.
दुसरी, आमची मुलं शिकायला पुण्या मुंबईला जात आहेत, त्याला कोण वाली? आमच्याकडे उद्योगधंदे येत नाहीत, आमच्याकडे विमानतळ नाही, विमानतळाच्या जागेचा कसा घाट घालतायत ते समजतंय. जत असेल, दुष्काळी भाग आहे, एकीकडं भरभरून पाणी वाहत आहे तर एकीकडं पूर्ण दुष्काळ आहे. तिथल्या लोकांचा जर विचार करता तिथल्या लोकांनी जगायचं कसं, हाही बेसिक प्रश्न वारंवार खुणावतो. अन्न, वस्त्र, निवारा. निवारा तेव्हा मिळणार ज्यावेळी हाताला काहीतरी काम मिळणार. आणि ह्या सगळ्याच प्रश्नांपासून आपण अनुत्तरित आहोत. असो, काय वाटतं आपल्याला, तुमच्या मनातला खासदार कोण? मला कमेंटमध्ये जरूर कळवा. नमस्कार, मी शर्वरी आणि हो, तिचा जागर न्यूज सबस्क्राईब करा. नमस्ते.
सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.